नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे माझ्या vaishali Vlog या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे, मजेत ना? माझ्या घरी ब्रह्मकमळाचे फूल उमलले आहे आणि मी त्याची पूजा कशी करणार आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्रह्मकमळ पूर्ण उमलल्यानंतर ह्या फुलाचे दर्शन नक्की घ्यावे असे म्हटले जाते. ब्रह्मकमळाचे फूल पांढरे आणि सुगंधित असते. हे फूल रात्रीच्या वेळी उमलते आणि खूपच आकर्षक दिसते. हे फूल भगवान शंकरांना अर्पण केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हणतात. ब्रह्मकमळ हे एक पवित्र फूल आहे. ब्रह्मकमळ हे रात्रीच्या वेळी उमलणारे फूल आहे. साधारणपणे 12च्या सुमारात हे फूल उमलते. जेव्हा हे फूल पूर्णपणे उमलते तेव्हा हे फूल देवाला अर्पण करावे. ब्रह्मकमळाची पूजा करण्यासाठी मी पाटावर स्वच्छ आसन ठेवलेले आहे. त्यावर ब्रह्मकमळाची कुंडी ठेवलेली आहे. पाटाच्या सभोवताली छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. सर्वप्रथम गणपतीला नमस्कार करून पूजेला सुरुवात केलेली आहे. ब्रह्मकमळाच्या फुलाला हळदी, कुंकू, अक्षता अर्पण केलेल्या आहेत. देवाला नमस्कार करून पूजा करताना ओम ब्रह्मदेवाय नमा किंवा ओम नमो नारायणा असे मंत्र म्हटलेले आहेत आणि देवाला नमस्कार करून आरती करून घेतलेली आहे. आरती करून झाल्यावर देवाला प्रार्थना केली, मनोभावे पूजा करून घेतलेली आहे आणि देवाला नैवेद्य दाखवले आहे. ब्रह्मकमळ हे फूल भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या देवांना खूप प्रिय आहे. हे फूल भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. हे फूल भगवान शंकरांना अर्पण केल्याने आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. आपल्या घरात जर ब्रह्मकमळाचे झाड असेल तर आपल्याला त्याचे आशीर्वाद मिळतात अशीही मान्यता आहे. या फुलाला जीवन देणारे फूल असेही म्हटले जाते आणि हे फूल उमलताना ज्यांना दिसते त्यांचे नशीब उघडते असेही म्हटले जाते. ज्या घरामध्ये ब्रह्मकमळाचे रोप किंवा झाड असेल त्या घरामध्ये सुख समृद्धी राहते असेही म्हणतात. या फुलाला देवाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे त्याचे आशीर्वादही आपल्याला मिळतात. ब्रह्मकमळाचे फूल घरात ठेवल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते आणि शांततेचा लाभ आपल्याला होतो. ब्रह्मकमळ आपल्या घरासाठी शुभ मानले जाते. ब्रह्मकमळ या फुलाला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व तर आहेच, त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्व आहे. पार्वती मातेच्या विनंतीवरून ब्रह्मकमळाची निर्मिती झालेली आहे असे शिवपुराणात म्हटले गेलेले आहे. ब्रह्मकमळाच्या फुलामध्ये आपल्याला महादेवाच्या पिंडीसारखा आकार आपल्याला बघायला मिळतो. ब्रह्मकमळाच्या फुलाचा सुगंध अनुभवण्यासाठी आपल्याला या फुलाची वर्षभर वाट बघावी लागते. इतर फुलांसारखं हे फूल बाजारात उपलब्ध होत नाही. असं म्हणतात की हे फूल विकलं जात नाही किंवा खरेदीही केलं जात नाही. ज्यांच्या घरात ब्रह्मकमळाचे फूल उमलते त्यांना खूप भाग्यवान म्हटले जाते. मी मागच्या वर्षी पण अशीच पूजा केली होती आणि आता ह्या वर्षी पण मी अशीच पूजा केलेली आहे. आणि माझ्या घरी हे तिसरं ब्रह्मकमळ आलेले आहे. मागच्या वर्षी एक ब्रह्मकमळ आले होते आणि ह्या वर्षी श्रावण महिन्यामध्ये माझ्या घरी 2 ब्रह्मकमळाची फुलं आली.